नमस्कार, आपण पाहत आहात Konkan Shrushti. धनिवरे गावातून मोठी बातमी. आज सुप्रसिद्ध आंबा उद्योजक श्री श्रीकांत वाघधरे यांच्या मुलाचा साखरपुडा उत्साहात संपन्न. धनिवरे, तालुका राजापूर येथे रविवार सोळा नोव्हेंबर रोजी हा सुंदर व मंगलमय सोहळा पार पडला. कार्यक्रमाला नातेवाईक, मान्यवर आणि गावकऱ्यांची मोठी उपस्थिती. वाघधरे कुटुंबात आनंदाचे माहोल. नवदाम्पत्य यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय, तर संपूर्ण गावातून हा आनंद उत्सव साजरा केला जातोय. पाहत राहा Konkan Shrushti. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.